नमस्कार श्रोते हो, कसे आहात? मस्त मजेत ना? मजेतच राहा, कारण आता यापुढील काही एपिसोडमध्ये अतिशय सुरेख सुरेख लेखांचे वाचन मी करणार आहे. कारण मला माझ्या व्हॉट्सअपवर माझ्या मित्रमैत्रिणींनी खूप छान लेख पाठवलेले आहेत. त्या लेखांचं वाचन मला यापुढील काही एपिसोडमध्ये करायचं आहे. आजचा जो एपिसोडमध्ये मी लेख वाचणार आहे तो कृष्ण आणि सुदामाच्या मैत्रीवर आधारित आहे. लेखिका आहे अरुंधती प्रवीण दीक्षित. हा लेख अतिशय सुरेख आहे, याचं विश्लेषण मी करणार नाही. तुम्ही लेख ऐका, मी वाचताना तुम्ही तो लेख ऐका आणि त्याचा आनंद घ्या. आतापर्यंत आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करायला विसरू नका, कारण यापुढील असे सुंदर सुंदर लेखाचे एपिसोडचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळत जाईल. आजच्या लेखाचं शीर्षक आहे मैत्रीची परतफेड. एक छानशी गोष्ट माझ्या वाचनात आली. प्रत्यक्ष भागवतात असल्याचे मला तरी आठवत नाही, पण वाचताना मित्रप्रेमाची साक्ष देणारी वाटली आणि ती मी माझ्या शब्दात लिहून काढली, इतकंच. हे आहे लेखिकेने लिहिलेलं वाक्य. एकदा महर्षी विश्वामित्र ऋषी सांदीपनींच्या आश्रमात आले. त्याच वेळी आश्रमातले शिष्य फळं कंदमुळं गोळा करायला वनात गेलेले होते. कृष्ण आणि सुदामाही बाकी शिष्यांसोबत वनात गेलेले होते. महर्षींचं स्वागत करायला आश्रमात पाणी आणि आसनाशिवाय बाकी काहीच सामुग्री नव्हती. सांदीपनींनी विश्वामित्रांना पाय धुवायला पाणी आणि बसायला आसन दिले. आपले शिष्य थोड्याच वेळात रानातून ताजी फळं, कंदमुळं आणि रानमेवा घेऊन येतील, तोवर थोडा विश्राम करावा, त्यानंतर आपला श्रमपरिहार होण्यासाठी लगेच ताजा रानमेवा मिळेल असे सांगून आपण लगेच आपल्याला खायला काही देऊ शकत नाही याबद्दल विश्वामित्रांकडे दिलगिरी व्यक्त केली सांदीपनी ऋषींनी. पण विश्वामित्रच ते रागीट तर होते, आपल्याला सगळ्यांना माहिती की विश्वामित्र ऋषी किती रागीट होते. आसन ग्रहण करत विश्वामित्रांनी ध्यान लावलं. त्यावेळेला त्यांना सांदीपनी ऋषींच्या पत्नीने कृष्णासाठी मुठभर पोहे जपून वेगळे ठेवले असल्याचं लक्षात आलं. महर्षींना संताप आला आणि म्हणाले, ठीक आहे, तुमच्याकडे जे मुठभर पोहे जपून ठेवले आहेत ते जो कोणी खाईल त्याला कायमचं दारिद्र्य येईल. सांदीपनींना हे माहीत नव्हतं, पण कृष्ण प्रेमापोटी मुठभर पोहे ठेवलेले असल्याचं सांदीपनीच्या पत्नींनी सांगून वारंवार त्यांची क्षमा मागितली, पण महर्षी विश्वामित्र काही मानायला तयार होईना. जोवर सर्व मुलं फळं कंदमुळं रानमेवा घेऊन आश्रमात येत होते, नेमके त्याच वेळी महर्षी विश्वामित्र रागाने तरातरा निघून जात होते. खेळत पळत एकमेकाचा पाठलाग करत येणाऱ्या मुलांमध्ये सुदामा सर्वात पुढे होता. त्याने आश्रमात शिरतानाच आपल्या गुरुपत्नींचा आणि महर्षी विश्वामित्रांचा संवाद ऐकला होता. तो ऐकून सुदामा स्तंभित झाला. वयाने आणि भयाने ऋषी महाराजांना तो थांबवू पण शकला नाही. तोपर्यंत कृष्ण आणि बाकी मुलेही अनेक प्रकारचा रानमेवा घेऊन आश्रमात पोहोचले होते. दुसऱ्या दिवशी यज्ञासाठी आणि आश्रमाच्या स्वयंपाकासाठी लागणारी लाकडं आणायला सांदीपनींनी कृष्णाला सांगताच सुदामाही त्यांच्यासोबत जायला तयार झाला. ऋषीपत्नीने काल रानातून आणलेली फळं मुळं शिदोरी म्हणून कृष्णापाशी दिली. कृष्ण हसून म्हणाला, माई, मला थोडेसे पोहे दे ना ग बरोबर. तुझ्याकडचे पोहे फार गोड लागतात. कृष्णाने लढीवाळपणे गुरुपत्नीला विनवून सांगताच ती कालचा प्रसंग आठवून थरारली. शेवटी तिने विचार केला, कंसाला मारणाऱ्या कृष्णात देवत्व असल्याशिवाय का तो एवढे असंभव काम करू शकेल? कृष्ण विद्वान पण आहे, शूर आहे, त्याला कधीच दारिद्र्य नाही येणार. तिने कृष्णासाठी राखून ठेवलेली ती पोह्याची पुरचुंडी कृष्णाच्या हवाली केली. रानात गेल्यावर सुदामाला कालची घडलेली गोष्ट आठवली होती. आपल्या लाडक्या मित्राला दारिद्र्य यायला नको म्हणून आणि आपल्या लाडक्या मित्राला दारिद्र्य यायला नको, त्याने ते पोहे खायला नको, त्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, अशा विचाराने सुदामा अस्वस्थ होता. त्यावेळी जोरदार पावसाच्या सरी बरसायला सुरुवात झाली. कृष्ण म्हणाला, सख्या सुदामा, आपण या घनदाट झाडावर चढून बसू. त्याच्या पानामुळे आपल्याला पाऊस लागणार नाही. थोड्या वेळाने पाऊस ओसरला, पण कृश असलेला सुदामा वाऱ्या पावसाने कुडकुडत होता. कृष्ण म्हणाला, सख्या, तू झाडावरच थांब, मी थोड्याच वेळात लाकडं तोडून आणतो. सुदामा अशाच संधीची वाट बघत होता.
कृष्णाने वृक्षावरून उतरण्यापूर्वी आपल्याकडील शिदोरी सुदाम्याच्या हातात दिली. मी लाकडं तोडून आणल्यावर आपण अंगत पंगत करून खाऊत, असं म्हणत कृष्ण झाडावरून उतरला आणि तेवढ्या वेळात सुदामाने ते सगळे पोहे खाल्ले. कृष्ण परत आल्यानंतर शिदोरी उघडताच कृष्णाने विचारले, सुदामा पोहे कुठे गेले? मान खाली घालत सुदामा म्हणाला, मी खाल्ले, मला खूप भूक लागली होती, मला क्षमा कर रे. सुदामा सत्य लपवून स्वतःवर दारिद्र्याचा शाप ओढवून घेऊन कृष्ण प्रेमापोटी खोटे बोलत होता, हे कृष्णाने ओळखले. सुदाम्याच्या गळ्यात हात टाकत कृष्ण म्हणाला, सुदामा, तू माझा अत्यंत जवळचा सुहृदय आहेस, माझी क्षमा मागू नकोस. पण त्याच वेळी सुदाम्याला येणाऱ्या दारिद्र्याची कल्पना फक्त कृष्णालाच होती. जेव्हा मोठेपणी दरिद्री सुदामा कृष्णाच्या भेटीला आला, त्यावेळी आपल्यासाठी जीवनभर दारिद्र्य सोसणाऱ्या त्या मित्राला भेटायला कृष्ण अनवाणी धावत सुटला. त्याच्या मैत्रीची परतफेड करताना कृष्णाला गहिवरून आलं, कारण सुदामा आता खऱ्या प्रेमात ओतप्रोत भिजलेले मुठभर पोहे कृष्णासाठी घेऊन आलेला होता, लहानपणच्या पोह्याची परतफेड म्हणून. मला वाटतं गोष्ट खरी असो वा नसो, पण ही गोष्ट ज्याच्या हृदयात निपजली तो गोष्ट सांगणारा हा सुदामाच्या कुळीतला निरपेक्ष आणि मूकपणे मित्रासाठी दारिद्र्य भोगणारा तरी असावा किंवा कृष्णासारखा मित्राच्या आत्मसन्मानाला जराही धक्का पोचू न देता मैत्रीची परतफेड करणारा तरी असावा. खूप सुरेख लेखिकेने हा लेख किंवा गोष्ट लिहिलेली आहे. त्याखाली तिने ती कविता पण एक लिहिलेली आहे. तिने विश्लेषण केलेलं आहे मैत्री कशी असावी. खरंच सगळ्यांनी जे मैत्री, माझी मैत्री आहे किंवा माझी मैत्रीण आहे, माझा मित्र आहे असं जे म्हणतात, त्यांनी ही कविता आवर्जून समजून घ्यावी. मैत्री कशी असावी? या पापण्यास पुसणे मैत्री कशी असावी? उडता जरा धुराळा झाकून नेत्र घेई, हातास या विचारा मैत्री कशी असावी? पडतोची घाव देही बघता स्वतः निवारी, हृदयास या जरा पहाया मैत्री कशी असावी?
जरी झोपलेच सारे विश्राम ना तयाशी. मैत्रीत ना अपेक्षा, मैत्रीत ना उपेक्षा, न लाभ हानी यांची करणे न ती समीक्षा. मैत्रीस व्यापतो ना व्यवहार कोरडा तो, बदल्यात काय मजला हा प्रश्न फोल ठरतो. कंठा बघुनी कंठी हसतीच नेत्र प्रेम, ठसका घशात अडके नयनास धार इकडे. घडताच कृत्य काळे हातून ते जरासे, नेत्रास नीज ना ये मुख मागते क्षमा ते. रुतता पदीच काटा आईच येई ओठा, न सांगणेची लागे हळुवार काढ बोटा. मैत्री कशी असावी, मैत्री अशी असावी, सर्वस्व अर्पुनीही लववाच्यता नसावी. सुंदर कविता आहे आणि लेख पण आहे. मला खूप आवडलेला आहे. आशा आहे की आपल्याला पण हा लेख आणि ही कविता नक्की आवडेल. लेखिका आहे अरुंधती प्रवीण दीक्षित. भेटूयात अशा सुंदर लेखासहित पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत.